नमस्कार, मी साटम. गावी जायचं तसं काहीच प्लॅन नव्हता, पण प्रभाकर मोरे यांचा हा व्हिडिओ बघितला
शिमगा आणि कोकणी माणूस यांचं नातं ना असं घट्ट विणलेलं आहे, काय समजलं? ते नातं ना कुणीच तोडू शकत.
आणि थेट जाऊन वेटिंगची तरी तिकीट काढली आणि टॅक्सी पकडली. थेट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मध्ये जाऊन पोहोचलो. टर्मिनल्सवर गेल्यावर लक्षात आलं की भाई 26/11 होऊन इतके वर्ष झालेत, पण अजून सिक्युरिटीच्या नावाने शून्य. पुढे जाऊन बोर्डावर पाहिलं तर गाडी लागली. मग धावत धावतच प्लॅटफॉर्मवर जायला निघालो. शेवटच्या प्लॅटफॉर्मवर जिथे आमची ट्रेन लागते तिथे जात असताना मध्ये एक वेगळ्याच प्रकारची इंटरेस्टिंग गॅलरी बनवलेली आहे. आर्ट गॅलरी आपण म्हणू शकतो. तिथे पाहिलं तर एक बोर्ड लावला होता की इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिलनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सला गोल्ड मेडल अवॉर्ड केलाय 2021 ते 24 साठी. ते पाहून थोडं भारी वाटलं. पुढे ह्याच गॅलरीच्या एंडला एक पुतळा आहे. मी क्रिटिसाइज करत नाही, पण मला 5 मिनिटं तर लागली ही गोष्ट ठरवायला की हा पुतळा नक्की कोणाचा आहे. तर तो बापूजींचा पुतळा.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे.
पण प्लॅटफॉर्मवर गेल्यावर लक्षात आलं, अरे अजून आपली ट्रेन आलीच नाहीये. पण समोर सुप्रसिद्ध हावडा एक्सप्रेस दिसली आणि मनात एकच गोष्ट आठवली.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा दुंबा दुंबा बुंबा बुंबा बांबा बांबा.
माझी ट्रेन लागायला वेळ होती, त्यामुळे सुपरविजन करायला स्टार्ट केला प्लॅटफॉर्म. वॉटर डिस्पेन्सर जाऊन पाहिला पाणी येतंय की नाही ते, पण रिस्पॉन्स निगेटिव्ह होता. कधी तुम्ही रेल्वे प्लॅटफॉर्मवर जेसीबी किंवा ट्रॅक्टर चालताना पाहिलेत का? नाही, पण मी पाहिलं. वेळेत प्लॅटफॉर्मवर पोहोचलो होतो, त्यामुळे लगेच ट्रेन लागली. तसा ताडकन आतमध्ये जाऊन पोहोचलो. पण
लवकर येण्याचा ट्रेनमध्ये हाच सीन आहे, लाईट नसते.
रेल्वेने लोकांच्या सोयीसाठी आणि ट्रॅक्स खराब होऊ नये म्हणून हे बायो टॉयलेट्स बनवले आहेत, पण लोकांनी त्याचा प्रॉपररित्या उपयोग केला नाही, त्यामुळे त्याचा आउटपुट शून्य आहे किंवा निगेटिव्ह मध्ये सुद्धा आहे. मला माफ करा जर तुम्ही जेवणाच्या वेळेला हा व्हिडिओ बघत असाल तर, पण हा एक इनपुट मला द्यायचा होता जेणेकरून लोकांमध्ये थोडासा तरी अवेअरनेस निर्माण होईल. बाकी कन्फर्म तिकीट नाही, मग काय करायचं? इकडून तिकडे वर खाली टीसीची नजर चुकवत कुठेतरी टेकायचं आणि पूर्ण प्रवास काढायचा. हेच काय ते माझं रात्रभर प्रवासात सुरू होतं. पहाटे पहाटेच सिंधुदुर्गातील मोस्ट आयकॉनिक सेलिब्रेटेड स्टेशन म्हणजेच कणकवली स्थानकावर येऊन पोहोचलो. पण अचानक मला धक्का बसला, नक्की मी कणकवली रेल्वे स्थानकावर आलोय की कणकवली विमानतळावर आलोय? तेवढ्यात मला दंडवते साहेब दिसले, म्हणजेच Konkan रेल्वेचे शिल्पकार. त्यांना म्हटलं, बघा बघा साहेब, तुम्ही लावलेल्या रोपाचं वटवृक्षात रूपांतर झालंय आता. बाकी भिंतींवरची चित्र, खास करून दशावताराची आणि इतर कलाकृती सुद्धा मनमोहक होती. त्याचबरोबर महाराज दिसले. महाराजांना म्हटलं, धाकले महाराज धुमाकूळ घालतायत. पुढच्या प्रवासाला निघालो, त्यासाठी सीटर पकडली. वडापाव. गावाकडे जात असताना शांत, सुबक, सुंदर, मनमोहक सकाळचा Konkan पाहून वेगळाच आनंद होत. कणकवली स्थानकावर उतरलो, पहिली रिक्षा, मग वडाप आणि थेट घर जाऊन गाठला आणि मग गुडूप. थेट दुपारी 3 वाजता जाग आली. वार होता रविवार, तारीख होती 9 मार्च 2025. बघा, डाळपसरी तशी 8 मार्च 2025 रोजी सुरू झाली होती. डाळपसरी बद्दल एकंदरीत फॅक्ट आहेत ना मी या पूर्ण सिरीज मध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि एकंदरीत कॉन्सेप्ट सुद्धा एक्सप्लेन करणार आहे. एकाच वेळेला सर्व गोष्टी सांगितल्या तर तुम्ही सुद्धा कन्फ्युज व्हा. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर उत्तर कोकणातील होळीमधील पालखीची परंपरा तुम्हाला माहिती असेल, त्याच प्रकारे दक्षिण कोकणामध्ये खामकाठी किंवा डाळपसरीची पद्धत आहे. दोन्ही गोष्टी खूप जास्त सारख्या आहेत, पण त्याच वेळेला खूप जास्त वेगळ्या सुद्धा आहेत. त्यामुळे दोन्ही मधला फरक सुद्धा येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल.
तर अशा मळलेल्या मातीच्या वर्षानुवर्ष वापरात असलेल्या देवाच्या वाटेने मी आणि माझे शिलेदार निघालो डाळाप स्वारीमध्ये सामील व्हायला. आजच वृत्तपत्रामध्ये वाचलं, आंब्यांची परिस्थिती फार जास्त बिकट आहे. म्हणजे जिथे 100% आंबे यायला पाहिजे तिथे फक्त 30%च आंबे आले. पण ह्या 30% आंब्यांच्या राखण्यासाठी फक्त एक खुर्ची आणि हे दोन श्वान होते. पण ह्या दोन श्वानांची पोझिशन बघितल्यावर मला एकच गोष्ट आठवली. बाकी या गोष्टीबद्दल काय सांगायला नकोय. आणि ह्या गोष्टीच्या बॅलन्स करिता हा व्हिडिओ. गावरहाटी म्हणजे काय, तर विलेज इकोसिस्टम. गावामध्ये चालणारे एकंदरीत धार्मिक कार्य आहे ना, त्याची जी सांगड आहे ना, त्यालाच गावरहाटी असं म्हणतात. ती आहे ना 12 अलुतेदार आणि बलुतेदार यांच्यावर आधारित आहे आणि एकंदरीत मौखिक परंपरा आहे. म्हणजे ह्या बाबतीत कुठेही लिहिलेलं नाहीये. काही लोकांनी PhD केलेली आहे ह्या गोष्टीवर, पण खूप जास्त अल्प प्रमाणावर माहिती आहे. त्याचमुळे मी ही सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामधनं मी या गोष्टींचं डॉक्युमेंटेशन करणार आहे. आणि त्याबदला पहिला चॅप्टर आहे तो म्हणजे डाळप स्वारी. हर दुपारी ह्या मळलेल्या पायवाटेने मी नक्की कुठे चाललो होतो डाळप स्वारीसाठी, त्या बाबतीत थोडंसं सांगतो. तर आमच्या गावामध्ये एक भगवंत गड आहे, त्या गडावर खामकाटे येणार होते आणि तिथला जो एकंदरीत सोहळा असतो ना, तो फार जास्त रमणीय असतो. आणि तिथे एक प्रथा आहे, त्या प्रथेबद्दल मला तुम्हाला सांगायचं होतं आणि व्हिडिओ रेकॉर्ड करायचं होतं, म्हणून खास करून मी तिकडे चाललो होतो. बाकी या गावराहाटीमध्ये ना एकंदरीत तुम्ही बघाल ना Konkan मध्ये, तर महापुरुष, ब्राह्मण देव, चाळा आणि सातेरी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या देवांचं अनन्यसाधारण असं महत्व आहे. आणि ही सर्व आहे ना ती मौखिक परंपरा आहे, म्हणजे कुठेही लिहिलेली नाहीये. त्यामुळे एकंदरीत माहिती गोळा करणं म्हणजे खूप जास्त एक जायगँटिक टास्क आहे. बाकी हे ब्राह्मण देवाचं सुबक असं देवस्थान आहे. इथून आता पुढे मी गडाकडे निघालो. बाकी जात असताना रस्त्यामध्ये दृश्य दिसलं. दुपारची झोप म्हणजे सुखच नाही का. गावातील शाळा पाहून थोडंसं भारी वाटलं, पण शाळेत मुलं कुठे आहेत शिकायला सध्या. भगवान गडाकडे कूच करत असताना हा आपला शिलेदार आहे ना ओमकार, त्याच्या मनामध्ये प्रश्न आला, तो तुम्ही ऐका आणि त्यानंतर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट सेक्शन मध्ये कळवा.
हा माझा भाऊ आहे, ह्याचं पण नाव ओमकार आहे. हा कोकणी रान माणूस बद्दल हा काय बोलतो बोल.
नंतर करूया, नंतर प्रॉमिस.
त्याचं असं म्हणणं आहे की Konkan त अवॉर्ड सेरेमनी झाली आणि वेगवेगळ्या रील स्टार्सना अवॉर्ड दिला, तर एक अवॉर्ड कोकणी रान माणूसला पण दिला पाहिजे होता त्याच्या कामासाठी. बरोबर.
कायम या गडाच्या पायथ्याशी आलो ना दरवर्षी डाळप स्वारीला की अशाच प्रकारचा काहीसा किडा चावल्यासारखं होतो आणि सरळ वाटेने न जाता आड वाटेनेच कायम मी ह्या गडावर चढतो. त्या बाबतीतला जो रोमांच आहे ना तुम्ही असाच पॉज करून ठेवतो पुढच्या व्हिडिओसाठी. तोपर्यंत स्टोरी टू बी कंटिन्यूड आणि हर हर महादेव. आणि हो, पुढे स्क्रोल करण्याआधी ह्या बाईला सुद्धा बघा, नाही तर ही रागवायची माझ्यावर. तिने पोज कशी दिली बघा आणि डोळे बिळे मारते व्हिडिओमध्ये.